उमेद पाहिजे लढायची. तरुणांनो, खचायचं नाही. आणि आ- काय होतंय, अडचणीत आणणारी लोक कधी कधी आपली असतात. मग अडचणीत त्यांनी आणलं ना, मग आपण काय करायचं? तुम्हाला सांगू, ज्यावेळेस लोक तुम्हाला अडचणीत आणणार ना, तेव्हा तुमच्याकडे बघून हसणार. अडचणीत आलाय, त्यांना लय आनंद होणार. मग त्यांना आनंद कशासाठी होतो माहिती का? आपल्याला अजून खचवण्यासाठी. मग आपण खचायचं नाही तो आनंदी झाल्यावर. ऐ भंगार सुंगार स्टेटस ठेवायचे नाहीत मोबाईल. मी संघर्ष कर रहा हूं, हे कर रहा हूं. ए, संघर्ष करणारी स्टेटस ठेवत नाही, ते स्टेटस बनवत असतात. लक्षात घ्या स्वतःची. ही अशी माणसं असतात. अशा स्टेटस ठेवायचं नाही, संघर्ष करायचा. यस, ही परिस्थिती माझ्याशिवाय कोणीच नाही बदलू शकत, मी करू शकतो हे बास. तानाने सांगितलं, राजू, मी उदयभानाला फाडू शकतो, माझ्या ताकद आहे. काय कॉन्फिडन्स आहे, कुणाच एवढा कॉन्फिडन्स? का नाही मी कीर्तन करू शकत? का नाही मी पकवाज वाजू शकत? का नाही आपली लेकरं वैष्णव होऊ शकत? का नाही यांच्या ताकद नाही का? देवा द्यायचंच ना आई.